पुराव्यासह मतदान याद्यात काही प्रमाणात घोळ असल्याचं म्हणलेलं आहे. मात्र त्याच दरम्यान आपण बघू शकतो की त्या ठिकाणी उद्धव ठाकरे आणि त्यांच्या मुलांना बा पाठीमागं बसण्याची वेळ आलेली आहे.
मी सकाळीच सांगितलं की माननीय उद्धव ठाकरेजींनी त्यांचा सन्मान त्यांनीच जपायचा आहे. त्यांचा सन्मानाचा ज्या पद्धतीनं पतन करताय महाविकास आघाडी, काँग्रेस पार्टी खास करून उद्धव ठाकरेजींना ज्या पद्धतीनं मागे टाकताय, मलाही वाईट वाटलं काल की उद्धवजींना ज्या पद्धतीची वागणूक दिली. मला अभिमान या गोष्टीचा आहे की मला आवर्जून या पवित्र स्थळावर सांगायचं आहे, राजमाता लोकमाता अहिल्यादेवी होळकरांचा हा परिसर आहे. जेव्हा देवेंद्र फडणवीस या राज्याचे मुख्यमंत्री होते दोन हजार चौदा ते एकोणीस मी मंत्री म्हणून काम केलं, तेव्हा मला या ठिकाणी आठवतं की माननीय देवेंद्रजी यांनी उद्धवजींना मोठ्या भावाच्या भूमिकेमध्ये बघितलं आणि कधी तर मंत्रिमंडळामध्ये जे महत्वाचे निर्णय घ्यायचे आहे तर मातोश्रीवर जाऊन त्या ठिकाणी चर्चा केली. म्हणजे देवेंद्रजींनी जेव्हा जेव्हा सरकारमध्ये चौदा ते एकोणीस काम केलं, ज्या पद्धतीचा आदर तिथे आम्ही आणि देवेंद्रजींनी उद्धवजींना दिलं, माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा जो जी शिवसेना होती त्या शिवसेनेचा आदर आम्ही केला, पण ज्या पद्धतीचा अवहेलना आणि अवमान काँग्रेस पार्टी उद्धवजींचा करतायत, आता उद्धवजींनी विचार करायचा आहे की या पद्धतीची अवहेलना, या पद्धतीचा अपमान उद्धवजींचा काँग्रेस पार्टी किती दिवस करणार आहे. आणि दुसरं राहिलं मतदानाचं, या राज्याच्या जनतेने देवेंद्र फडणवीसजी, एकनाथजी आणि अजितदादाच्या सरकारला इमानदारीने एकावन्न पॉईंट अठ्याहत्तर टक्के मतं दिले आहे. घरोघरी जाऊन आम्ही त्या ठिकाणी एक एक मत मागितलं आणि त्यामुळं आता ते राहुल गांधी हे काहीतरी पुढच्या निवडणुकीमध्ये आपल्या कार्यकर्त्यांना टिकवण्याकरता, आपली पार्टी टिकवण्याकरता हे असं निवडणूक आयोगावर आणि संभ्रमाचं वातावरण तयार करून आपली पार्टी टिकवण्याचा प्रयत्न करतात असं मला वाटतं. याच्यामध्ये काही दम नाही आहे. ज्या बाबीला महाराष्ट्राने देशाने देशाने सरकार निवडून दिलं, महाराष्ट्राने सरकार निवडून दिलं, आणि त्या मतदार राजाचा अपमान करणे, राहुल गांधी वारंवार मतदार राजाचा अपमान करताय, ज्या व्यक्तीने मतदान केलं त्यांचा अपमान करताय. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना मतदान केलं तेव्हा ते बोलले नाही, पण विधानसभेच्या निवडणुकीत आम्हाला मतदान केल्यावर त्या वारंवार असं म्हणतात आहे की मतदान चुकीचं आहे. खऱ्या अर्थाने मतदारांचा अपमान करण्याचा अधिकार राहुल गांधीला नाही आहे आणि त्यामुळं राहुल गांधींनी मतदारावर शंका घेऊ नये.
रांगेवरून टीका करणारे लोक जे आहेत ते बंपल असे.
नाही, मला काही त्याच्यावर आम्ही कुठं टीका केली आहे? आम्ही कुठं म्हटलं? आम्ही हेच म्हटलं की आमच्या वेळी माननीय उद्धवजी हे उच्च स्थानावर आम्ही त्यांना नेहमीच मानलेलं आहे. माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना त्या ठिकाणी आम्ही उद्धवजींना त्यांना मोठ्या भावासारखं त्या ठिकाणी प्रत्येक वेळी निर्णय घेताना विचारात घेतलेला आहे.
एक मिनिट हो.
आणि त्यामुळं आता त्यांची आम्ही कुठं टीका करतोय, त्यांनी तपासायचं आहे त्यांचं स्थान कुठे आहे, आम्ही काहीच म्हटलं नाही आहे. पण आम्हाला वाईट वाटतं की महाविकास आघाडीमध्ये या पद्धतीने उद्धवजीची त्या ठिकाणी ते अवहेलना करतात आहे, एवढंच बोललो आहे.
सर, सनातन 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 हिंदू अ, दहशतवादावर पृथ्वीराज चव्हाण यांच्या कान कानशिलेत लगावणाऱ्याला दोन लाख रुपयाचं बक्षीस देण्याची घोषणा चतुर्वेदी यांनी केली आहे.
नाही, ते याबद्दल मला काही बोलणं बरोबर नाही. कोणाच्या कानशिलात वगैरे लावणे ही भाषा कोणी करू नये. शेवटी प्रत्येक व्यक्ती सन्माननीय आहे. फक्त बोलताना मात्र विचार करून बोलला म्हणजे प्रत्येकाने कोणाच्या कानशिलात लावणे, कोणाला हे करणे ते करणे या भाषा मला मान्य नाही.
मनोज जरांगे पाटलाला आरक्षण देणार.
मगाशी सांगितलं की मनोज जरांगे पाटील ते त्या ठिकाणी काही वेगवेगळे व्हिडिओ वगैरे मला तुळजापूरमध्ये एक प्रश्न विचारला गेला, त्यावर आम्ही सांगितलं की चौदा ते एकोणीसमध्ये देवेंद्र फडणवीस सरकारने मराठा समाजाकरता ज्या पद्धतीने सुप्रीम कोर्टात आपण बाजू मांडली, आपण आर्थिक आणि सामाजिक सर्वेक्षण केलं, आपण समन्वय समिती तयार केली, सारथी सारख्या योजनेच्या माध्यमातून आपण समाजाला मजबूत करण्याचं काम केलं. आता जे काही मागण्या शिल्लक राहिलेल्या आहेत त्यावर जरांगे पाटील मोर्चा काढतात आहे किंवा आंदोलन करतात आहे, त्या आंदोलनावर सरकार विचार करेल. माननीय एकनाथजी आहेत, अजितदादा आहे, देवेंद्रजी, आम्ही सर्व लोक जे समन्वय समितीमध्ये आहोत त्यामध्ये तेच सांगतोय या सरकारमध्ये जी काही मागणी असेल ती मागणी निश्चितपणे आमचं सरकार त्याचा नेहमीच विचार करत आला आहे.
सगळी सोयरी शब्दाची मागणी अंमलबजावणी.
मराठा समाजाला जे काही आतापर्यंतच्या सवलती किंवा सेवा करण्याची संधी आम्हाला मिळाली ती देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळात सुरू झाली. आर्थिक सामाजिक सर्वेक्षण देवेंद्र फडणवीस सरकारनेच केलं आणि जे काही काही मागण्या शिल्लक असतील त्या मागण्या पूर्ण करण्याकरता जे आमचं सरकार आहे, एकनाथजी आहे, देवेंद्रजी आहे, अजितदादा आहे, आम्ही सर्व बसू पुन्हा एकदा.
कृत्रिम वाळूच्या बद्दल तुम्ही काय
रुपा रुपाताई चाकणकर यांनी रुपाताई चाकणकर यांनी एकनाथ खडसे यांच्या जवळने दुष्कर्म केल्याचा आरोप केलेला आहे. त्यावर एकनाथ खडसे यांनी त्यावर एकनाथ खडसे यांनी असं म्हटलं
ते मला त्याबद्दल त्याबद्दल त्या त्याबद्दल त्या
कृत्रिम वाळूचं धोरण धोरणाविषयी तुम्ही मुद्दा उपस्थित केला होता.
त्यांना फाशी द्या.
कशा पद्धतीची वाळू असणार आहे, कृत्रिम वाळू, ओली वाळू, काटावाली वाळू, कृत्रिम वाळूचा विषय तुम्ही भाषणामध्ये उल्लेख केलाय.
या राज्यामध्ये एक चांगलं धोरण आणलेलं आहे.
मॅडम मॅडम
एक महत्त्वाचा प्रश्न आपण मला विचारला आहे की महसूल खातं हे कृत्रिम वाळूकडे आता चाललेलं आहे. पन्नास क्रशर आम्ही या जालना जिल्ह्यामध्ये ऑफर करतो आहे, फर्स्ट कम फर्स्ट. तसेच कलेक्टर लवकरच ॲडव्हर्टाइजमेंट काढतील. आज माझी कलेक्टरची बैठक आहे, त्याच्यामध्ये मी या ठिकाणी निर्देश देणार आहे या राज्यामध्ये नैसर्गिक वाळू वापरण्याऐवजी सर्व शासकीय बांधकामांना आता कृत्रिम वाळू वापरायची. दगडावरून तयार केलेली वाळू ही आपल्या नैसर्गिक वाळूपेक्षाही उत्कृष्ट पद्धतीची आहे. त्याचं आम्ही आता रिझर्वेशन केलं आहे आणि आम्ही पन्नास नवीन क्रेशर देणार आहोत. जे नैसर्गिक वाळूची चोरी आहे, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी माफियागिरी आहे, ती आम्ही बंद करणार आहोत. आणि मी आपल्या माध्यमातून या महाराष्ट्राच्या आणि जालन्याच्या जनतेला सांगू इच्छितो की ज्यांना ज्यांना कृत्रिम वाळूचे क्रशर पाहिजे असतील त्यांनी जिल्हाधिकाऱ्याकडे अर्ज करावे.
सर शेवटचं सर सर एक एक शेवटचं शेवट सर सर शेवटचं एक उद्धव ठाकरे यांचा बालेकिल्ला असलेल्या परिसरात भाजपकडून जनता दरबार घेतला जातो.
सर, हिंदी में बताइए, उद्धव ठाकरे
मुंबई महानगरपालिका डोळ्यासमोर ठेवून हा भाजपकडून जनता दरबार घेतला जातो.
काही असा जनता दरबार सर्व घेण्याचा काही प्रश्नच येत नाही. आम्ही सर्वच मंत्री, आमचं सरकार की जास्तीत जास्त काम केलं पाहिजे. जो आम्ही संकल्पनामा जनतेला दिला आहे, एकनाथजी, अजितदादा आणि आमच्या सरकारने, की लोकाभिमुख सरकार असलं पाहिजे, पारदर्शक सरकार असलं पाहिजे, गतिमान सरकार असलं पाहिजे, याची भूमिका आम्ही पुढे नेतो आहे. सर्व ठिकाणी आमचे मंत्री हे जातात आहे, आमचे आमदार जात आहे. आज नारायण कुचेंनी आज राज्याचा महसूलचा जो सप्ताह आहे तो आज अंबडमध्ये पूर्ण केला. असे आमचे सर्वच आमदार आणि मंत्री या ठिकाणी जातात आहे.
सर, सोशल मीडियावर अशी चर्चा आहे की राजेश टोपे तुमच्या संपर्कात आहे, कैलास गोरंट्यालच्या नाही.
मी आपल्याला आवर्जून सांगतो, राजेश टोपेंच्या व्यक्तिगत आणि राजकीय भविष्यावर काही प्रश्नचिन्ह निर्माण करणं योग्य नाही आहे. ना राजेश टोपे कधी माझ्याशी बोलले, ना राजेश टोपेंनी कधी मला फोन केला, ना मला वाटतं त्यांना भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही नेत्यांनी त्यांनी फोन केला नाही. मला वाटतं देवेंद्रजी देवेंद्रजीसोबतही त्यांनी बोलले नाही आहे. त्यामुळे राजेश टोपेजींच्या राजकीय जीवनावर प्रश्नचिन्ह उभं करण्याचा अधिकार मला नाही.
अशी चर्चा अशी अशी चर्चा अशी चर्चा आहे अशी चर्चा.
सर, हिंदी में बताइए, हिंदी में बताइए कि राहुल गांधी ने जो बैठक बुलाई थी उसमें उद्धव ठाकरे, संजय राउत और आदित्य ठाकरे जो उन्हें दूसरा स्थान दिया गया और इससे महाराष्ट्र का अपमान हुआ है।
देखिए, महाविकास आघाड़ी उद्धव जी को जो स्थान दे रही है, उस स्थान के बारे में उद्धव जी को चिंता करना है, मुझे चिंता करके क्या फायदा है। लेकिन ये बात पक्की है कि जब देवेंद्र फडणवीस सरकार थी चौदह साल मैं स्वयं मंत्री था. मैं ये राजमाता अहिल्यादेवी होलकर जी के पवित्र स्थान से कह सकता हूँ कि माननीय देवेंद्र जी ने उन्होंने उनको बड़े भाई मानकर सरकार के बड़े बड़े निर्णय किए. मातोश्री पर जाकर कई सरकार के निर्णय किए. कई बार उद्धव जी ने एक आधे बार bjp का एजेंडा था अलग, उद्धव जी ने कहा ये नहीं करना, ये करना, वो किया. देवेंद्र जी ने, हमने सबने उद्धव जी को पहले स्थान का मान सम्मान दिया. अब उद्धव जी को सोचना है कि महाविकास आघाड़ी उनके साथ क्या कर रही है, ये मेरी समस्या नहीं है, उद्धव जी सोचे.
राहुल गांधी जो है वो बार बार राहुल गांधी धाराशिवच्या तहसीलदार थांबा ना, तुम्ही तुमचे प्रश्न करा.
बार बार जो है वो वोटर्स को है, राहुल गांधी बार बार जो है वो वोटर्स का अपमान कर रहे हैं, ऐसा भी आपने कहा है।
हाँ, राहुल गांधी का ये अच्छा नहीं है, वोटर्स का अपमान कर रहे हैं जो वोट्स लोगों ने दिए हैं। जब सांसद का चुनाव आया था, जनता ने इकतीस सीट उनकी चुन के दी, थर्टी वन सीट्स थी उनके टोटल, पूरे मेंबर ऑफ पार्लियामेंट महाराष्ट्र उनकी चुन के आए। तब उन्होंने ये नहीं कहा कि तुम्हारा ई वी एम खराब है, बोगस वोटिंग हुआ था। उस समय भी सात बजे तक वोटिंग चला, उस समय भी आठ बजे तक लोग लाइन में लगे थे। जब छः बजे कोई आ जाता है अंदर वोटिंग के वहाँ पर स्टेशन के ऊपर, तो उसका वोट होता ही है। आप जब चुनाव हार जाते हो तो मशीन खराब हो जाती है, कांग्रेस चुनाव हार जाती है तो वोट खराब है, वोटर लिस्ट खराब है। अरे भाई, जब आपका चुनाव होता है, कोई भी चुनाव, जिला पंचायत का चुनाव है, नगर पंचायत का चुनाव है, वो चुनाव के पहले जो लिस्ट होती है उसके ऊपर सजेशन ऑब्जेक्शन आते हैं। आप उस समय सजेशन ऑब्जेक्शन क्यों नहीं किया? आपके कांग्रेस पार्टी के नेताओं ने उस समय जब आपको समय दिया गया था कि वोटिंग लिस्ट बराबर है या नहीं है, वो समय आपने क्यों नहीं ये ऑब्जेक्शन दिया? आप सारा चुनाव निपटने के बाद अब चुनाव आप हार गए हो, बड़े करारी हार आपकी हो गई है, bjp और अलायंस ने इक्यावन पॉइंट सेवन एट परसेंट वोट लिए है, उसके बाद आप जनता का अपमान कर रहे हो, ये गलत है। राहुल गांधी का बार बार जनता का अपमान करना गलत है। इस प्रकार का अपमान अगर राहुल गांधी करते रहेंगे तो आगे के चुनाव में भी उनको वोट नहीं मिलेंगे। जनता का अपमान करना ये राहुल गांधी ने छोड़ना चाहिए और वोटों को वोट्स जो होते हैं उस पर विश्वास करना चाहिए।
ओके, धन्यवाद सर, धन्यवाद सर.
एक एक शेवटचा.